हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 8वा, अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग. तिसरा श्लोक आपण वाचत आहोत आणि या श्लोकावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली गीताभूषण टीका आहे, ती पुढे वाचत आहोत आपण. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. स्वभावो अध्यात्मम उच्यते. तर पहिल्या ओळीतले हे जे शेवटचे शब्द आहेत यांचं वर्णन करताना श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की जीवात्म्याच्या स्वभावाला अध्यात्म म्हटले जाते.
जो जीव आहे त्याचा जो सूक्ष्म शरीर आहे त्याच्या सूक्ष्म शरीरात काय असतं? मन, बुद्धी, अहंकार. त्यातल्या मनावर सगळे संस्कार असतात, छाप पडलेले असतात, त्यानुसार त्या जीवाचा स्वभाव बनतो. तर कुणी म्हणेल की अरे प्रत्येक व्यक्तीचा वेगवेगळा स्वभाव आहे, तर मग भक्तीत आल्यावर त्याचं काय होतं? तर भक्तीत आल्यावर हा जो स्वभाव आहे तो कधीच तोडला जात नाही. तर भक्तीमध्ये त्या स्वभावानुसार भगवान श्रीकृष्णांच्या सेवेत त्या व्यक्तीला लावलं जातं. जसं एखादा व्यक्ती आहे, त्याला बोलायला खूप आवडतं, मग त्याला म्हटलं जातं भगवंतांबद्दल तू बोल, खूप हरिनाम घे, हरे कृष्ण महामंत्र सतत बोलत राहा. एखादा आहे खूप अबोल आहे, त्याला म्हटलं जातं तू खूप श्रवण कर, खूप जप कर, शांतपणे वेगवेगळ्या सेवा कर, असं सांगितलं जातं. ज्याला स्वयंपाकात रुची आहे त्याला स्वयंपाकात आपली भगवंतांची सेवा करायला सांगितलं जातं. एखादा आहे तो कन्स्ट्रक्शन, बांधणी, घर उभारणी ह्याच्यात हुशार आहे, मग तो कन्स्ट्रक्शनच्या कामात भगवंतांच्या मंदिराच्या कार्यात सेवा करू शकतो. एखादा आहे त्याला शिवण चांगलं येत आहे, तर तो भगवंतांच्या सेवेत आपली कला लावू शकतो. तर ज्याच्यामध्ये ज्या काही कला आहेत त्या सगळ्या कला तो भगवंतांच्या सेवेत भक्त वापरतो. तर असा हा जो स्वभाव शब्द आहे त्याच्याबद्दल भगवान श्रीकृष्ण 18व्या अध्यायात बोलत आहेत. तर 18व्या अध्यायात तुम्हाला जर शक्य होत असेल तर तुम्ही 18.41 हा श्लोक काढू शकता. 18.41, 42, 43, 44 यामध्ये भगवंत स्वभावाबद्दल म्हणता आहेत. मी वाचते आहे 18.41.
भाषांतर वाचते आहे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत, हे परम तप, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र यांचे वर्गीकरण हे प्राकृतिक गुणांद्वारे उत्पन्न त्यांच्या स्वभावानुसार केले आहे. तर 42व्या श्लोकात ब्राह्मण कशा स्वभावाने कर्म करतात ते सांगितलं आहे. शांती, आत्मसंयम, तपस्या, पावित्र्य, सहनशीलता, प्रामाणिकपणा, ज्ञान, बुद्धिमत्ता आणि धार्मिकता या स्वाभाविक गुणांनुसार ब्राह्मण कर्म करतात. तर 43व्या श्लोकामध्ये क्षत्रिय कसे कर्म करतात, शौर्य, तर ते सांगितलं आहे. शौर्य, तेज, निर्धार, दक्षता, युद्धामध्ये धैर्य, औदार्य आणि नेतृत्व या स्वाभाविक गुणांनुसार क्षत्रिय कर्म करतात. 44व्या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, कृषी, गोरक्षा आणि व्यापार हे वैश्यांचे स्वभावजन्य कर्म आहे आणि श्रम व इतरांची सेवा करणे हे शूद्रांचे कर्म आहे. आणि भगवान श्रीकृष्ण 45व्या श्लोकात अर्जुनाला म्हणतात, आपापल्या कर्माच्या गुणांचे पालन करून प्रत्येक मनुष्य सिद्धी प्राप्त करू शकतो. हे कसे शक्य होते याविषयी आता माझ्याकडून ऐक. तर भगवंतांच्या सेवेत जेव्हा मनुष्य एखादी कला लावतो तेव्हा तो आपला जन्म आहे तो सफल करू शकतो. हे सांगणारा पुढचा 18.46 श्लोक आहे, त्याचं भाषांतर वाचते आहे. सर्व जीवांचा उद्गम आणि सर्वव्यापी असणाऱ्या भगवंतांची पूजा करून मनुष्य आपल्या स्वकर्माद्वारे सिद्धी प्राप्त करू शकतो. तर अशा रीतीने भगवंत 18.41 पासून 46 पर्यंत हा जो व्यक्ती आहे त्याचा स्वभाव कसा असतो आणि त्यानुसार तो कसा वागतो आणि आपल्या स्वभावाला धरून व्यक्ती भगवंतांची सेवा करू शकतो हे समजवतात. तर श्रील बलदेव विद्याभूषण आहेत ते पुढे समजवतात की जीवात्म्याच्या स्वभावाला अध्यात्म म्हटलं जातं. हा स्वभाव आत्म्याला अधिकृत करतो. तर जीवात्म्याचा स्वभाव जीवात्म्याला अधिकृत करतो याविषयी वैष्णवाचार्य समजवतात की आत्मा आहे तो कोणतंही कार्य करतो तर ते कार्य करायला तो स्वतंत्र नाहीये हे आपण जाणून घेतलं पाहिजे. आपल्या स्वभावानुसार तो कार्य करत असतो. बघा, काही लोक म्हणतात की माझ्या मनाला वाटतं ते मी करतो.
पण मनात काय असतं? पूर्वसंस्कार असतात आणि तेच पूर्वसंस्कार आता जीवनात प्रकट होत असतात. ठीक आहे. आणि त्यामुळे हा जीवात्मा आहे तो त्या आपल्या मनातल्या संस्कारानुसार कार्य करत असतो, पण जीवात्म्याला हे काही माहित नसतं. तर ह्याच्यावरून आपण जाणलं की हा जीवात्म्याचा हा जो स्वभाव आहे तोच जीवात्म्याला अधिकृत करतो, म्हणजे विविध कार्य करायला तो ते संस्कारामुळे तो जीव विविध प्रकारची कार्य करतो. तर श्रील बलदेव विद्याभूषण ह्या ज्या श्लोकाची दुसरी ओळ आहे ती समजवताना म्हणता आहेत, दुसरी ओळ वाचूया आपण. भूत भाव उद्भव करः विसर्गः कर्म संज्ञितः. तर कर्म म्हणजे काय? अशी कार्य ज्यांमुळे जीवाला स्थूल आणि सूक्ष्म शरीर प्राप्त होतं. तर अशी कार्य या जीवनामध्ये हा जीव करतो आहे, तर अशी कार्य करतो ज्याच्यामुळे काय होतं, त्याला पुढचं जे स्थूल शरीर प्राप्त होणार असतं. म्हणजे काय आहे, जीव एका शरीरात राहतो, काही इच्छा करतो, त्यानुसार कर्म करतो. कर्म करताना वाटतं की आणखीन मला अशीच कर्म करायची आहेत, तर त्या सगळ्या त्याला इच्छा होतात आणि जे काही केलेलं कर्म असतं त्यानुसार त्याला कर्मफळ पण भोगायला लागतं. आणि असा हा जीव आहे तो कर्मफळ भोगायला नवीन शरीर धारण करतो आणि कर्मबंधनात अडकून पडतो, जन्म मृत्यू जरा व्याधीच्या चक्रात फिरत राहतो. तर जीवाला नवीन शरीर धारण करावं लागतं, तर कशानुसार लागतं? पूर्वजन्माच्या इच्छा आणि कर्मानुसार त्याला नवीन शरीर प्राप्त होतं. तर आणखीन वैष्णव आचार्य समजवतात की जेव्हा व्यक्ती वैदिक शास्त्रात सांगितल्यानुसार यज्ञ करतो तर ध्येय काय आहे? मी हे यज्ञ करेन, पुण्य गोळा करेन आणि मृत्यूनंतर मी स्वर्गात जाईन. तर स्वर्गात जेव्हा हा व्यक्ती जातो, हा जीव जातो, तेव्हा स्वर्गात त्याला देवतेचं शरीर प्राप्त होतं. तिथे तो खूप सारे इंद्रिय उपभोग घेतो. जेव्हा त्याने गोळा केलेलं सगळं पुण्य संपतं तेव्हा तो मनुष्य आहे तो जीव आहे तो पृथ्वीवर पुन्हा मनुष्य देह प्राप्त करतो. तर ह्याला कर्म म्हटलं जातं. तर कशा रीतीने हे होतं हे सगळं वर्णन आता आपण जाणणार आहोत. तर व्हॉट्सअपला मी आपल्या ग्रुपमध्ये एक काही शब्द लिहून पाठवले होते, आहुती आणि अग्नी. आहुतीच्या खाली 5 शब्द होते, अग्नीच्या खाली 5 शब्द होते. तर याविषयी श्रील बलदेव विद्याभूषण समजवत आहेत, ते नीटपणे आता जाणून घेऊया.
हरे कृष्ण. छांदोग्य उपनिषदामध्ये 5व्या अध्यायात असं वर्णन आहे की 5 प्रकारच्या आहुती असतात ज्यांना 5 प्रकारच्या अग्नीमध्ये अर्पित केले जाते. तर आपण जाणतो, सगळ्यांनीच यज्ञ आयुष्यात कधी ना कधीतरी बघितला आहे. तर यज्ञामध्ये अग्नी असतो आणि त्या यज्ञामध्ये आहुती घातली जाते, तूप वगैरे वाहिलं जातं. तर 5 प्रकारच्या आहुती आहेत, त्या वाचूया आपण. श्रद्धा, सोमराजा, वर्षा, अन्न आणि वीर्य. 5 प्रकारचे अग्नी आहेत, स्वर्ग, ढग, पृथ्वी, पुरुष आणि स्त्री. तर काय घडतं ते आपण जाणून घेऊया. वेदांच्या आज्ञेनुसार म्हणजेच वैदिक शास्त्राच्या आज्ञेनुसार व्यक्ती आहे तो दही, तूप वगैरे द्रव्य यज्ञाच्या अग्नीत मोठ्या श्रद्धेने अर्पण करतो. तर असा जेव्हा व्यक्ती मोठ्या श्रद्धेने अग्नीमध्ये हे तूप, दही वगैरे अर्पण करतो आहे, तर ती श्रद्धा जी आहे ती त्याची आहुती बनते. म्हणजे यज्ञात हा व्यक्ती श्रद्धेची आहुती टाकतो असं म्हटलं जातं. म्हणजे तूप वगैरे वाहतो आहे पण तो श्रद्धेने वाहतो आहे आणि त्यामुळे श्रद्धा ही आहुती बनते. तर 5 प्रकारच्या आहुती आहेत, त्यातलं बघा पहिला शब्द आहे श्रद्धा. तर याविषयी आणखीन समजवलं आहे श्रील बलदेव विद्याभूषण यांनी, ते वाचते आहे पुढे. तो व्यक्ती आहे तो ज्योतिष्टोम यज्ञ करतो आणि यज्ञ अग्नीमध्ये तो दही तूप ही आहुती श्रद्धेने वाहतो. तेव्हा त्या व्यक्तीला पूर्ण श्रद्धा असते की मी इथे या पृथ्वीवर हा यज्ञ करतो आहे, त्याद्वारे मृत्यूनंतर मला स्वर्ग लोकामध्ये पुढचा जन्म प्राप्त होईल. झालं. आता हा व्यक्ती आहे तो यज्ञाच्या अग्नीमध्ये श्रद्धेची आहुती देतो. आणि हा अग्नी काय आहे? अग्नीची तुलना कशाशी केली आहे? अग्नी म्हणजे स्वर्ग आहे. म्हणजे जेव्हा हा व्यक्ती श्रद्धेने या अग्नीत आहुती देतो तेव्हा ध्येय काय आहे? मला स्वर्गात जायचं आहे. त्यामुळे जर तुम्ही अग्नीच्या खालचा पहिला शब्द बघितला तर तो आहे स्वर्गलोक, आणि आहुतीच्या खालचा पहिला शब्द आहे श्रद्धा. म्हणजे व्यक्ती आहे तो श्रद्धेची आहुती स्वर्गलोक या अग्नीत देतो. एवढं आपण जाणलं.
तर ही श्रद्धा आहे ती या व्यक्तीला आवृत्त करते. आवृत्त करते म्हणजे झाकते, अनावृत्त करते म्हणजे उघडं करणं आणि आवृत्त करणं म्हणजे झाकणं. तर एवढं कळलं आपल्याला की या व्यक्तीने श्रद्धेची आहुती स्वर्गलोकाच्या अग्नीत दिलेली आहे. आणि जेव्हा या व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा ज्या देवता आहेत त्या या जीवाला स्वर्गात नेतात. तर आता ही श्रद्धेची जी आहुती आहे ती आता स्वर्गातील शरीरामध्ये परिवर्तित होते. म्हणजेच काय आहे, हा व्यक्ती आता श्रद्धेची आहुती स्वर्गलोकाच्या अग्नीत घातली आहे त्यांनी आणि आता त्याचा मृत्यू झाला आहे तर तो स्वर्गलोकात गेला. तर स्वर्गलोकात तो गेला आहे तर त्याला तिथे काय प्राप्त होतं? स्वर्गीय शरीर प्राप्त होतं. तर ते देवतेचं शरीर त्याला प्राप्त होतं. तर पूर्वजन्मी केलेल्या कर्माच्या फळांचा उपभोग हा जीव आहे तो स्वर्गात घेतो, एवढं आपल्याला कळलं. तर आता जर तुम्ही आहुती बघितली तर आहुतीचा दुसरा शब्द आहे सोमराजा. तर सोमराजा म्हणजेच काय आहे? चंद्रावरील भोक्ता, म्हणजेच स्वर्ग लोकातला एक तो देवता बनलेला आहे तो. तर आता आहुती आहे त्यातला दुसरा शब्द आहे सोमराजा, तर त्याबद्दल आता जाणून घेऊया. आता अशी परिस्थिती आहे की हा जो जीव आहे तो स्वर्ग लोकात देवतेचं शरीर घेऊन इंद्रिय उपभोग करत आहे, खूप सारे एन्जॉयमेंट करत आहे. आता पुण्य त्याचं पूर्ण संपलं आहे. आता देवता काय करतात, त्या जीवाला या स्वर्गीय शरीरातून खाली पृथ्वीवर पाठवण्याचं कार्य करतात. तर त्यासाठी या त्याला प्राप्त झालेलं जे देवतेचं शरीर आहे त्या देवतेच्या शरीराची आहुती मेघांना दिली जाते. तर आपण अग्नीतला जर दुसरा शब्द वाचला तर तो काय आहे? ढग. ढग आहे. म्हणजेच काय घडतं आहे की या देवता आहेत ते या जीवाच्या स्वर्गीय शरीराला पावसाच्या देवतारूपी अग्नीमध्ये आहूत करतात, म्हणजे या मेघांना वाहतात त्याला. जसं आपण तूप अग्नीला वाहतो तसं देवतेचं शरीर या जीवाचं आहे त्या शरीराला ढगांमध्ये वाहिलं जातं. तर ढग म्हणजेच काय? वर्षाची देवता आहे, पावसाची देवता आहे. आता हा जो जीव आहे त्याचं देवतेचं शरीर नष्ट झालं आहे आणि आता त्याचं काय झालं आहे तर त्याला तो ढग जो आहे त्याच्यामध्ये त्याची आहुती दिली गेली आहे आणि तो आता वर्षाचं रूप घेतो. वर्षाचं म्हणजे पावसाचं रूप धारण करतो. तर तुम्ही जर आहुतीचा तिसरा आकडा वाचला तर तो आहे वर्षा, म्हणजे पावसाचं रूप त्या आता जीवाने घेतलेलं आहे. तर देवता काय करतात, आता त्याला पावसाच्या रूपात म्हणजे पाऊस ही त्याची म्हणजे तो पाऊस नावाची आहुती बनतो आणि त्याला पृथ्वी नावाच्या अग्नीमध्ये अर्पण केलं जातं. म्हणजेच काय आहे, तो जीव आहे तो ढगात आहे, आता ढगाला त्याला अर्पण केलं होतं आणि तो जीव आता पावसाचं म्हणजेच वर्षाचं रूप धारण करतो आणि पावसाच्या रूपात पृथ्वीवर येतो. म्हणजे देवता आहेत त्या या जीवाला त्या वर्षासहित पावसासहित पृथ्वीरूपी अग्नीमध्ये समर्पित करतात. आता काय झालं आहे, स्वर्गात जो जीव गेला होता तो या पावसाच्या बरोबर पृथ्वीवर आला आहे. तर पृथ्वीमध्ये पाऊस पडतो आहे, धान्य रुजतं. तर ही आहे पुढची घटना. तर आहुती बघाल तर चौथा आकडा आहे धान्य. तर धान्य अन्नधान्य असतं ना ते, तर पृथ्वीवर पडलेला पाऊस आहे, त्याच्यामुळे काय होत आहे, हा जो जीव आला आहे तो आता धान्याचं रूप धारण करतो. आणि इथे जर तुम्ही अग्नी पाहिला तर अग्नीचा चौथा शब्द आहे पुरुष. तर पुरुष आहे तो हे अन्न धान्य खातो. म्हणजेच काय आहे, अन्नाबरोबर हा जो जीव आहे, जीव आता काय बनला आहे, पावसाच्या रूपात खाली आला होता वरून, आता त्याचं धान्य बनलं आहे. तर तो अन्नाबरोबर हा जीव आहे तो पुरुष रूपी यज्ञामध्ये अग्नीमध्ये आहूत होतो. म्हणजे पुरुषाद्वारे हे अन्न धान्य खाल्लं जातं. आता पुरुषांनी अन्न खाल्लं आहे तर त्याचं बनतं वीर्य. तर तुम्ही आहुतीचा पाचवा शब्द बघितला तर तो आहे वीर्य. तर आता हे तो जीव आहे तो वीर्य म्हणून बनलेला आहे. आणि जर तुम्ही अग्नीचा पाचवा शब्द बघितला तर तो आहे स्त्री. तर जीव जो आहे तो या वीर्याबरोबर स्त्रीरूपी अग्नीमध्ये आहूत केला जातो. तर पुरुषाकडून हे वीर्य स्त्रीला मिळतं आणि स्त्रीला गर्भधारणा होते.
आणि अशी गर्भधारणा झाली आहे, मग गर्भात बाळ वाढतं आणि योग्य समयी ते बाळ जन्माला येतं. तर म्हणजेच काय, त्यानंतर तो जीव आहे तो मनुष्य रूपामध्ये पृथ्वीवर शरीर प्राप्त करतो. म्हणजे आपण ही सगळी मालिका अशी पाहिली, पृथ्वीवर यज्ञ करणारा हा जो जीव आहे तो कशा रीतीने स्वर्गात जातो आणि तिथे राहून काही काळाने कशा रीतीने पुन्हा पृथ्वीवर जन्म घेतो, पृथ्वीवर नवीन देह धारण करतो.
तर आता विराम द्यायची वेळ झाली आहे, आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.